मित्रांनो, आता मी आहे RSI camp. तुम्हाला दाखवतो, मी कॅम्पमध्ये आहे, इथं च्या रोडला आहे मी. तर मित्रांनो, मला 9 किलोमीटरचे 250 रुपये दाखवले ॲपला आणि इथं आल्यानंतर पण तेवढेच दाखवले, 250 रुपये. पण कस्टमर काय बोलते ना की 200 रुपये, 250 रुपये खूप जास्त होते, की तुम्ही 200 रुपये घ्या. तर कस्टमरने आधी मला 200 रुपये पे केले. म्हटलं, सर, मी तुम्हाला काही मीटरने वगैरे सांगितलं नाही. जे ॲपमध्ये रेट दाखवते तेच तुम्हाला मी मागतोय. मी तुम्हाला जास्त पैसे मागत नाही आणि 250 रुपये तुम्हाला द्यावंच लागेल. त्यांनी 200 रुपये पे केले. मग परत त्यांनी 50 रुपये पे केले. ते कर्नल होते कोणतरी. पण असो, कोणी असो, आपण आर्मीवाल्या लोकांची रिस्पेक्ट करतो. पण जे ॲपमध्ये त्यांचं म्हणणं होतं की मी एअरपोर्टवरून मगरपट्ट्याला 300 रुपयात आलो. म्हटलं, सर, ते कसं असते ना की ते डिमांड किती आहे त्याच्यावर म्हटलं रेट असते. गाड्या वगैरे किती अवेलेबल आहेत त्याच्यावर म्हटलं ते रेट अवलंबून असते. ते तुमचं मला काय माहिती नाही. मी त्यांना हिंदीमध्ये सांगितलं आहे. म्हणलं, ते तुमचं काय आहे मला माहिती नाही. मला जे ॲपमध्ये रेट दाखवले ते पैसे लागणारच. मग त्यांनी ते 50 रुपये पण परत पे केले मला. तर ही अशी अवस्था झाली. ह्या लोकांना फक्त वाटतं की बाबा, आपल्याला ह्यांनी 50-70 रुपयामध्ये, 100 रुपयामध्येच कुठं पण पुण्यामध्ये फिरवलं पाहिजे. म्हणते, बहुत जादा हो गए यार 250 म्हणते. काय सांगावं, किती अवस्था बेकार झाली. लोकांना वाटते की फ्रीमध्येच फिरवावं आपल्याला. तर असा विषय आहे मित्रांनो. लोक जे ॲपमध्ये रेट दाखवत त्याच्यामध्ये पण कॉम्प्रोमाइज करायला सांगतात आजकाल. काय सांगावं आता लोकांना? अरे बाबा, आम्ही तुम्हाला जास्त पैसे मागत नाही. जे ॲपमध्ये रेट दाखवते ते तरी द्या आम्हाला. आता ते म्हणतात की मी एअरपोर्टवरून 300 रुपयात आलो. आता तुम्ही 300 रुपयात आले तर ते तुम्हाला, त्याचं मला काही घेणं देणं नाही. मला तर द्या, माझे जे दाखवते ते द्या. तेवढी काही त्यांनी हे नाही केली हुजतबाजी, पण ते म्हणले की नाही यार, 250 खूप होते यार. म्हटलं, सर, जे ॲपमध्ये रेट दाखवते ते द्या तुम्ही, जास्त नका देऊ. तर मग त्यांनी ते दिले आपल्याला. तर असा विषय असतो मित्रांनो, सोडा.